नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिनी मात्र बॅगेमध्ये कॅश बघते आणि ती बघून खूप खुश होते. त्यानंतर ती एक पेपर बघते, त्यामध्ये लिहिलेलं असतं की दिवाळीच्या बोनसची ही उरलेली कॅश आहे. त्यामुळे आता ती कॅश गायब करण्याचं ठरवते आणि बॅग घेऊन तिथून बाहेर पडते. आणि हे मात्र काका बघतात आणि भूमीने सांगितल्याप्रमाणे ते भूमीला फोन करून कळवतात. त्यानंतर भूमी सांगते, तुम्ही त्यांना रंगेहात पकडा. त्यामुळे आता मोबाईलवर व्हिडिओ कॉल चालू ठेवतात आणि मात्र आता रागिणीला रंगेहात पकडतात. तेव्हा रागिणीच्या बॅगमध्ये कॅश सापडत नाही, बुक सापडतात, फाईल सापडतात. त्यामुळे आता इकडे आकाश मात्र भूमीकडे रागाने बघतो. त्यानंतर मात्र इथे मात्र आता रागिणी खुश होते आणि तिला सगळं काही आठवतं की पौर्णिमाचा तिला फोन आलेला असतो आणि पौर्णिमाने भूमीचं बोलणं ऐकलेलं असतं. त्यामुळे आता लगेचच ती सांगू लागते, तुम्ही कॅश घेऊन जात आहे ते कळलेलं आहे या दोघांना CCTVमुळे वगैरे असं सगळं सांगते आणि काकांचंही लक्ष आहे. त्यामुळे आता ती खूप घाबरते आणि ती कॅश बदलून टाकते. आणि इकडे मात्र भूमी या विचारात पडते की असं कसं झालं आणि रागिणी मात्र मनाशी खूप खुश होते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमीला मात्र अचानक बाळाचा रडण्याचा आवाज येतो आणि ती जागी होते आणि रडते. खूप टेन्शनमध्ये येते की बाळ रडत असेल, त्यामुळे ती धावत पळत अगदी पारितोषच्या घरापर्यंत जाते आणि बाळ तिचं खूप रडत असतं. इकडे मात्र अमोली आणि सोबतच पारितोष हे दोघेही कानाला इयरफोन लावून रोमॅन्टिक डान्स करत असतात. त्यामुळे बाळाच्या रडण्याचा आवाज त्यांना येत नाही आणि दरवाजा वाजूनही ते दरवाजा उघडत नाही. त्यामुळे आता इकडे भूमी पाईपवरनं बेडरूममध्ये चढते आणि बाळाला शांत करते. तेव्हा धावत पळत पारितोष आणि अमोली तिथे पोहोचतात आणि भूमीला बाळ आपलं बघून भूमीच्या हातामध्ये त्यांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.